तर अ, साळवे साहेब, आता जे कंत्राटी कामगारांचा जो मुद्दा आहे, जो आपण गेली दीड वर्ष तुम्ही पण येत आहात आणि इथे प्रत्येक प्रश्न मांडत आहात, तर हा जो कंत्राटी कामगारांवर होणारा जो अन्याय आहे तो का थांबत नाही आहे आणि का त्याच्यावर ते कोणताही उत्तर निघत नाही आहे?
आता हा मोठा राजकीय विषय आहे. सध्या जो प्लॅटिनमचा जो विषय आहे, मुळामध्ये या प्लॅटिनम हॉस्पिटलला हा कॉन्ट्रॅक्ट न देण्यात यावा यासाठी सर्वात विरोध काँग्रेस पार्टीने पहिल्या दिवसापासून ठेका दिला तेव्हापासून त्याचा विरोध केला. कारण की ते जे प्लॅटिनम हॉस्पिटलची जी मॅनेजमेंट आहे त्यांना कोविडमध्ये आपण काम दिलं होतं, कोविडमध्ये त्यांचं काम बिलकुल समाधानकारक नव्हतं, पुन्हा त्यांना का काम देण्यात यावं असा आमचा प्रश्न होता. आणि वरून एकाच मॅनेजमेंटला चार चार पाच पाच हॉस्पिटल एका जिल्ह्यात देण्यात येतात, ज्याच्याकडे एवढा अनुभव नाही, ज्यांच्याकडे एवढं स्टाफ नाही, स्वतः जे ते डॉक्टर पॉल ज्याचे आहेत ते स्वतः फिजिओथेरपिस्ट आहेत आणि असे डॉक्टर चार चार हॉस्पिटल त्याला ठाणे जिल्ह्यात कोणाच्या आशीर्वादाने भेटतात हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आम्ही त्यांना विरोध केला होता की यांची कॅपॅसिटी नाही आहे, यांची कॅपेबिलिटी नाही आहे. आता आज यांना पगार द्यायला पैसे नाही, हॉस्पिटल चालू होऊन सहा महिने झाले, तो डॉक्टराचे पा चार आणि दोन प्रायव्हेट हॉस्पिटल चालू आहेत, मोठा कर्जातलं रेझॉर्टचं काम चालू आहे, पण यांना या गरिबांचे पगार त्यांना यांनाकडे पैसे नाही आहे. म्हणून अशा कॉन्ट्रॅक्टरांना आता मी जेव्हा पण आम्ही आवाज उचलला, आता मी सर्वांनाच ते सांगितलं होतं की हे हॉस्पिटल एकमेव उल्हासनगरला एवढं चांगलं बनत आहे, रुग्णांची सेवा होणार आहे, तर कमीत कमी याला चांगल्या दर्जेदार कंपनीला देण्यात यावा. ते न न झाल्यामुळे हे असे विषय येत आहे. आता सर्वच पक्ष मिळून त्यांचा विरोध करतील तर खूप चांगलं, कमीत कमी येणाऱ्या काळामध्ये असे घटना घडणार नाही.